नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर ह्या व्हिडिओमध्ये बाहीला जॉईंट कसे द्यायचे ते आपण पाहणार आहोत. तर पहा, वरचं जे कापड आहे आपलं मेन फॅब्रिक ते सुद्धा कमी पडलेलं आहे. त्याला अशा प्रकारे दोन जॉईंट मी असे हे करून घेतलेले आहेत. त्यानंतर अस्तरला सुद्धा कापड कमी पडलेलं आहे. तर पहा, अस्तरला सुद्धा दोन दोन जॉईंट दोन्ही बाजूनं असे मी घेतलेले आहे सेम. तर आता जे जास्त कापड आहे ते वरच्या बाजूनं म्हणजे मुंढ्याच्या साईडनं घ्यायचं, कारण आपला जो दंडघेर असतो तो आपल्याला जास्त लागत नाही. दंडघेर कमी हवा असतो पण मुंढा आपल्याला लॉंग हवा असतो, म्हणून जे कापड मोठं आहे ते वरती घ्यायचं असं पहा रुंद, आणि जिकडून कमी आहे ते समोरच्या बाजूनं घ्यायचं. आणि अशा पद्धतीनं जसं अस्तरला आपण जॉईंट दिलं आहे सेम तसंच बाहीचं जे फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक त्यालासुद्धा जॉईंट द्यायचे. आणि अशा पद्धतीनं दोन्ही याला जॉईंट देऊन व्यवस्थित बाही आपली जेवढी मापाची आहे तेवढी सगळी करून मोजून मापून एकसारखी करून घ्यायची. तर आता इथे व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला होता. तर पहा, यालासुद्धा मी आपलं जे मेन फॅब्रिक आहे त्यालासुद्धा सेम जसं याला आपण जॉईंट दिले आहेत तसेच दोन्ही बाजूनं सेम अंतरावर म्हणजे सेम जेवढे आहेत तेवढेच दोन्ही बाजूनं जॉईंट मी देऊन घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं बाही इथे जोडून घेत आहे. तर यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला कुठली सांगायची असेल तर ती ही अशी आहे की बाहीला जॉईंट कितीही थोडंसं कापड कमी पडू दे, बाहीला जॉईंट हा कधीच एका बाजूनं द्यायचा नाही, मागच्या बाजूनं किंवा पुढच्या बाजूनं द्यायचा नाही. आणि जरी तुम्ही एकाच बाजूनं जॉईंट दिला समजा, तर काय करायचे, मध्य जो आपला बाहीचा निघतोय तो बरोबर शोल्डर लाईनला आपला जॉईंट व्हायला हवा. कारण जर तुम्ही एका बाजूने पुढच्या बाजूने जॉईंट दिला तर आपल्या बाहीचा जो मध्य आहे तो एक साईडला जाणार आहे, पुढे मागे होणार आहे. मग आपण जो मधचा आकार दिलेला आहे स्लीव्जला तो वेगळीकडेच जाणार आहे आणि आपली संपूर्ण बाही जी आहे ती बिघडणार आहे, अंगावर अजिबात चांगली बसणार नाही, ताणल्यासारखी होईल, ओढल्यासारखी होईल किंवा मग बाहीला फुगे येतील. म्हणून ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची आहे की अगदी 1 इंचभर जरी कापड तुम्हाला कमी पडत असेल तर दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचाचे जॉईंट द्या, पण जॉईंट बाहीला कधीच एका बाजूने देऊ नका. तर सगळ्यात महत्त्वाची टिप ही होती आजची आपली. आणि जेव्हा बाही पहा अशा प्रकारची असते, सिंपल सोबर असतं ब्लाऊज एकदम, तर त्याला युनिक लूक येण्यासाठी आता ह्यामधले जे फुलं आहेत पहा बाहीच्या डिझाईनचे ते गोल्डन कलरचे आहेत. तर तशा शेडचं आपलं हे जे गोल्डन कापड असतात आपले गोटचे, तशा शेडमधून कापड घ्यायचं आहे आणि बारीकसा नाजूकसा गोट आपल्याला स्लीव्जला इथे मारून घ्यायचा आहे. कारण जेव्हा आपण स्लीव्जला गोट मारतो तेव्हा अगदी प्रोफेशनल जसे बुटीकमध्ये ब्लाऊज शिवतात पहा तशा पद्धतीचं लूक आपल्या ब्लाऊजला येतं आणि कस्टमर पण खुश होतं. तर आता इथे यांनी मला सांगितलेलं नव्हतं की बाहीला असा गोट मारा किंवा काय, तर मीच इथे पहा गोट मारून देत आहे. तर अगदी सुंदर बाही आपली दिसत होती. तर अंडरग्राऊंड जी डोरी पायपिंग असते ती तर खूपच छान दिसते, पण वेळ नसेल, घाईघाईत ब्लाऊज शिवायचा असेल तर अशा पद्धतीनं फिनिशिंगमध्ये जर तुम्ही गोट मारला बाहीला तर खूप खूप सुंदर आपली बाही तयार होणार आहे. पाठीमागे सुद्धा एकदा पाहून घ्यायचे आपला गोट बरोबर एकसारखा येतोय की नाही, आतील बाजू बरोबर फिनिशिंगमध्ये तयार होते की नाही. आणि अशा पद्धतीनं पहा स्लीव्जला गोट आपण इथे मारून घेऊया. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओज मी सतत अपलोड करत असते, ते पाहायला अजिबात विसरू नका. शिवणकाम जर शिकायचं असेल विनामूल्य तर आपल्या चॅनलला नक्कीच फॉलो करा, कारण आपल्या चॅनलवरती अगदी माहितीपूर्ण व्हिडिओ टाकलेले असतात, अगदी तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती दिलेली असते. तर श्री स्वामी समर्थ परत एकदा सगळ्यांना. अतिशय सुंदर बाही तयार झालेली आहे.